धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना विनम्र अभिवादन करून आज आपल्या शिरूरमध्ये पश्चिम भागामध्ये या घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या जी दुरावस्था झालेली आहे, त्या कारखान्याचं कारखाना बंद आहे, कारखाना दिवाळखोरीत निघालेला आहे. गेले पंचवीस वर्ष एक हाती सत्ता असणाऱ्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून हे सगळं त्यांचं कार्यसम्राट असण्याचं जे रूप आहे ते प्रदर्शित होत आहे आणि त्यांचा खरा खोटापणा उघड करण्यासाठी आदरणीय दादा पाटील फराटे, रविबापू काळे, राहुल पाचरणे, रामभाऊ सासोडे हे त्यांच्या पायाला फोड येईपर्यंत हे तुमच्या आमचा सहकार तालुक्याचा वाचवावा याच्यासाठी मांडवगण फराटापासून वढू बुद्रुकपर्यंत या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना दिवस रात्र नाही आहे, आराम नाही आहे, त्यांचं ज्येष्ठत्व आहे, त्या त्यासाठी आमच्यासारख्या तरुणांना त्यांच्याकडं पाहून एक आदर्श आणि प्रेरणा वाटते की आज गेले सात दिवस तळमळ करत तालुक्यातला सहकार वाचावा, त्यांचं प्रपंचिक वैयक्तिक काही त्याच्यामध्ये स्वार्थ नाही आहे. ह्या तालुक्यामध्ये जो कारखाना उभा राहिलेला आहे, काही लोकांना कारखाना सहकाराच्या नावाखाली राजकारण केलं, आपली घरं भरली, निवडणुका लढल्या, त्यातले पैसे वापरले, परंतु या ठिकाणी खाजगी कारखाना काढला तो त्यांचा सुस्थितीमध्ये आहे. कोणाकडे जर कारखाना चालवण्याची एवढी कला असेल तर आणखी दहा खाजगी सहकार कारखाने काढावेत, परंतु त्याच्यासाठी आमच्या शुभेच्छा आहेत. परंतु तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या सहकारातून निर्माण झालेला जो कारखाना आहे, ज्याच्यामध्ये आज शेकडो कामगार रस्त्यावर आलेले आहेत, त्यांची प्रपंचाची धुळधाण झालेली आहे. पूर्व भागामध्ये आपण पाहतो, मांडवगण असेल, वडगाव रासाई असेल, त्या पट्ट्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना दुसऱ्याच्या कारखान्यावरती हक्काचा कारखाना बंद पडल्यामुळे शे हजारो रुपये ऊस तोडीसाठी द्यावे लागतात, शेकडो टनामागं त्यांच्यामध्ये त्यांचं नुकसान होतं. या पद्धतीने जो मोठी हानी झालेली आहे आणि ही हानी ह्याच्या ह्याचा जो खरापणा आहे, खोटेपणा आहे, हे सगळं उघड करण्यासाठी आदरणीय दादा पाटील फराटे असतील, रविबापू काळे असतील, आमचे रामभाऊ सासोडे असतील, हे जे काही फिरत आहेत तर त्यांना या तालुक्यातून मोठ्या प्रमाणावरती जनसमर्थन मिळत आहे. गावागावात मी पाहतो या ठिकाणी की छोटे छोटे लहान थोर महिला भगिनी किंवा विद्यार्थी असतील, युवक असतील, शेतकरी असतील, ते ज्यांना प्रत्यक्ष त्याच्यामध्ये सहभागी होता येत नाही ते त्यांचं सोशल मीडियावरचं व्हायरल करतात, कोण मतं व्यक्त करतात, आपापल्या पद्धतीने ज्यांना ज्यांना योगदान देणं ते शक्य आहे. या ठिकाणी संध्याकाळी चटणी भाकरी गोळा करून आणली जाते, या शेतकऱ्यांना दिली जाते आणि मोठ्या प्रमाणावरती या ठेला एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. आणि ह्या घोडगंगेच्या ज्या कारखान्याची जी पदयात्रा आहे ह्याचं यश याच्यामध्ये दादा पाटील, रामभाऊ, ह्याचं यश याच्यामध्ये की आपल्याला हा कारखाना, आपल्याला राजकारण करायचं नाही, आपल्याला हा कारखाना चालू करायचा आहे, सहकार वाचवायचा आहे आणि हा चालू करण्यासाठी तुमचे हे जे योगदान आहे रविबापू, हे वाया जाणार नाही. आमच्यासारखा छोटा कार्यकर्ता तुमच्या मागं सदैवपणे या कारखान्याच्या लढाईमध्ये तुम्ही ज्या दिशेने हा लढा घेऊन जाईल त्या दिशेने तुमच्याबरोबर आम्ही सहभागी राहणार आहे, एवढं आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.